नमस्कार शेतकरी मित्रांनो तृप्ती डेअरी फार्मवर तुमचं स्वागत आहे. आज आणि आज आपण आलोय महेश भाऊ वैरागर यांच्या कोट्यावरती. बघू शकता संपूर्ण असं दावण त्यांनी बाहेर घेतलेली आहे. आणि खरेदी विक्री झाली का म्हणजे त्यांच्याकडून जाणून घेऊ. तर आता या संपूर्ण म्हशी दोन वगैरे बाहेर घेतले. नमस्कार दादा.
नमस्कार जय श्रीराम.
जय श्रीराम दादा. तर अं, महेश भाऊ आज खरेदी विक्री झाली का आपल्याकडे?
हो खरेदी विक्री झाली.
अं, गोठ्यातून किती म्हशी बाहेर घेतल्या आपण टोटल
सध्या आपल्या गोठीत जवळजवळ शंभर म्हशी आहेत.
हा हा.
पण त्यातल्या पाच म्हशी दिलेल्या आहेत आपण.
पाच म्हशी दिलेल्या आहेत.
हा बुलढाणा येथील शेतकऱ्यांना.
हा हा तर अं, दादा अं, कुठून शेतकरी आले होते आपल्याकडे प्रॉपर?
आपल्याकडे बुलढाणा येथील एका यां- त्यांचे माणसं रा- थांबलेले आहेत काल आले होते या इकडे. इकडे. तुमचे ते म- काय नाव मंत्री म्हटले ते
मग नाव का?
मंत्री ते तुमचे काल आहे. कोणत्या मा- मा- मालकाला गोठ चालल्या म्हशी
या शिंगणे साहेब याच्या इथं म्हशी चालल्या.
पूर्ण नाव सांगा
हा हा
ते राजेंद्र शिंगणे साहेब.
शिंदे साहेब
राजेंद्र शिंदे साहेबाला म्हशी चालल्या आहेत आपल्या बघू शकता महेश भाऊकडून हा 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 हा.
हम्म. म्हणजे त्यांच्या इथं कामाला आहेत ते काल व्यवहाराला आले होते त्यांचा एक माणूस ते नीट ठेवला. आता ही गाडी सोबत म्हशी भरून ती गाडी लागलेली तिथं.
गाडी लागलेली साईडला बघू शकता आणि म्हशी भरून चाललेल्या आहेत आपल्या मार्केटमधून.
हा हो या पाच म्हशी आपण त्यांना दिलेल्या आहेत. थोडा मामा ही म्हैस एक नंबरची म्हैस ही समोरची दोन म्हशी. सोड बघ.
तर संपूर्ण म्हशी बघू शकता पाच म्हशी त्यांनी इथून खरेदी केल्या आहेत आपल्या महेश भाऊ आणि म्हशी एकदम गॅरंटेड आता या गोठ्यातल्या म्हशी त्यांना विक्री करून दिलेल्या आहेत इथून.
तीन नंबर तीन चार नंबर हम्म. अशा म्हशी घोडेगाव बाजारात आणि परिसरात परत कधीच भेटणार नाही आणि आतापर्यंत आल्या पण नाही.
हा. इतक्या टॉपच्या सगळ्या रान आहेत मित्रांनो बघू शकता.
हा. पिकअप मध्ये एकच म्हैस बसणार.
एकदम प्युअर मोरा नसलमध्ये म्हशी आहेत आणि म्हशी सगळ्या संपूर्ण कच्च्या आहेत. आठ आठ पंधरा पंधरा दिवसाच्या कच्च्या म्हशी आहेत आणि म्हशी जर टॉपच्या बघत झालं तर मिल्क रेटिंग जवळजवळ यांची वीस ते पंचवीस लिटरच्या आसपास वीस लिटरच्या आसपासच्या सरासरी म्हशी आहेत. तुम्ही म्हशी बघा वस्तू बघा आणि म्हशीची शिंग शिंगडी पगडी एकदम प्रॉपर रिंग पद्धतीच्या म्हशी आहेत म्हणजे तुम्हाला ज्या पाहिजे मार्केटमध्ये अवेलेबल. आता या संपूर्ण म्हशी गोठ्यासाठी चाललेल्या आहेत. तर
एक म्हैस दाखवा.
तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो म्हैस बघा म्हैस खरंच बघण्याजोगे आहे आणि या म्हशी आपल्याला पुन्हा बघायला भेटणार नाही अशा प्रकारच्या खरंच म्हशी आहेत. महेश भाऊ जे म्हणाले या म्हशी अख्ख्या घोडेगाव मार्केटमध्ये किंवा पुन्हा रिपीट आपल्याला बघायला भेटणार नाही अशा मापाच्या म्हशी आहेत आणि या संपूर्ण मुर्रा आहेत.
संपूर्ण मुर्रा म्हशी.
मुर्रा म्हशीमधले अं, आणि जाफर एवढी हाईट आणि मिल्क कॅपॅसिटी असणाऱ्या म्हशी ते
हो भरपूर आहे. दोन टायमाला अठरा वीस लिटर दूध देतील अशा म्हशी.
अठरा वीस लिटर म- दूध देतील अशा प्रकारच्या म्हशी आहेत. आता यांना टाइम किती दिवस आहे भाऊ?
हा म्हशी या म्हशी कधी पाहायला भेटायच्या
आता रिपीट आपल्याला पाहायला भेटणार नाहीत. एकदम जंगल किराणी त्या हिशोबातल्या म्हशी आहेत.
हा.
तर अं, किती दिवस टाइम आहे अजून म्हशीला
म्हशीला सगळ्या आठ दहा बारा दिवस टाइम आहे म्हशीला.
आठ दहा बारा दिवस या हिशोबाने दिलेले आहेत.
बारा दिवसाच्या आतमध्ये सगळ्या म्हशी खाली होतील
हा. तर रेट कळंन का काय हिशोबाने झाला आपल्याला जर
ही म्हैस आणा.
बघू शकता मित्रांनो म्हशीची हाईट बघू शकता. म्हणजे पाच फुटापेक्षा पण मोठी म्हैस आहे उंचीला.
हम्म.
तर हिचा काय रेट झाला दादा?
हिचा एक लाख एक्कावन्न हजार रुपये.
एक लाख एक्कावन्न हजार रुपयाला दिली. अं, हिच्यात काय बोली राहणार आहे म्हशीत?
हिची साड्याची भांड्याची दुधाची गॅरंटी
गॅरंटी किती लिटरला अंदाज किती लिटरला चलन?
हा अंदाज अठरा वीस लिटरचा. गाव वेलेली जर म्हैस असले ना आपण दुधाची गॅरंटी आपल्या गोठ्यावर पिळून देतो.
हा हा.
आता आपल्या गोठ्यात सध्या पाच पन्नास म्हशी शिल्लक आहेत. तुम्ही बघू शकता.
पाच पन्नास म्हशी म्हशी शिल्लक आहेत आतमध्ये अवेलेबल आहे बघू शकता. आता हिची हा हिची
ही एक म्हैस पहा. या म्हशीची तीच किंमत झालेली.
एक लाख एक्कावन्न.
हो एक लाख एक
मित्रांनो म्हशी पण तशाच आहेत पाहण्याजोगत्या. आज व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही म्हशी बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करून घ्या. पुन्हा तुम्हाला व्हिडिओच्या मार्फत अशा म्हशी कदाचित बघाल. युवराजच्या सिमेंटची म्हैस आहे प्युअर मुरा नसलमध्ये. हिची काय किंमत दादा?
तिचे एक लाख एक्केचाळीस हजार रुपये.
एक लाख एक्केचाळीस हजार रुपये किंमत आहे. दुधाला तरी कशी चालन अंदाज?
ही दोन टायमाला सोळा सतरा लिटर दूध देणार.
दोन टायमाला सोळा सतरा लिटरच्या बोल.
आपण एक दोन लिटर दूध कमीच सांगतो.
हा हा देता नाही.
हो. परत चारा पान
आता हे दुधाचा हिशोब झाला तर हे खाण्यावर हिशोब असतो दुधाचा.
हो जेवढं तुम्ही घालताल तेवढं आणि सगळ्या दुसऱ्या त्याच्या म्हशी.
हा हा. आता या दोन मागे शिल्लक राहिल्या.
हो या म्हशी थोड्या मिडियम आहेत. ही म्हैस एक लाख तीस हजार रुपयाची.
हा हा. एक लाख तीस हजाराला दिले बघू शकता मित्रांनो व्हिडिओच्या माध्यमातून म्हैस बघा. जातीला सगळं एकदम प्युअर म्हशी आहेत. आणि टॉपच्या म्हशी त्यांनी चॉईस केलेल्या आहेत. शेतकरी जे आले होते आपल्या इथं चंद्रशेखर साहेब यांनी. आता या म्हशी बुलढाण्याला चाललेल्या आहेत. तुम्ही म्हशीचे ठेके बिके व्हिडिओच्या माध्यमातून बघा. आणि जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असेल तर आता आप- आज जाऊन आपण आपण संपूर्ण गोठा पाहू.
या. आता आजचा बराच आपल्या आठवड्यात पाच पन्नास साठ म्हशी असतात आपल्याकडं.
हा हा.
आज म्हशी कमी आहेत.
कमी आहेत म्हशी. आता माल विक्री झालेला आहे.
हो. आणि ह्या म्हशी पिळायच्या आहेत तिकडल्या.
आता ह्या ज्या साईडला संपूर्ण वस्तू माल दिसतोय तुम्हाला म्हशी दिसतात या संपूर्ण घरी पळायच्या म्हशी तुम्ही एकदा व्हिडिओच्या माध्यमातून बघा. आणि ह्या बाजूला ज्या आहेत त्या विक्रीसाठी आहेत. आता संपूर्ण गोठा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करू. आता या संपूर्ण जाफर म्हशी आहेत इथे बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून. जर तुम्हाला जाफर जरी पाहिजे असेल तर रेकमेंड तर भेटू शकते गोठ्यावरती. अं, सगळ्या म्हशींचं इथे मिल्किंग केलं जाते आणि मिल्किंग करून पुढे पाठवलं जाते. म्हणजे हा गोठा संपूर्ण अनुभवातला गोठा आहे. जरी म्हशी तुम्हाला इथून खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट वगैरे मी तुम्हाला त्या व्हिडिओच्या माध्यमातून देईनच. तर अं, महेश भाऊ या गोठ्यावर किती म्हशी आहेत सध्या अवेलेबल शंभर म्हशी का?
सध्या शंभर म्हशी. हो.
अं, पिळण्यासाठी.
हो.
आणि ज्या आपल्या व्यापारासाठी ज्या म्हशी येतात
व्यापारासाठी मग प्रत्येक आठवड्याला पाच पन्नास म्हशी येतात.
येत राहतात आपल्याकडे.
आपण चार पाच सहा महिन्याची म्हैस आहे का गाभण इकडे टाकत असतो.
हा हा हा.
आणि जवळ आली का विकत असतो.
विकत असते.
हो.
बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून प्रॉपर म्हशी इथं आपल्याला बघायला भेटतील. तर आपल्याला जर रेकमेंड झाले जाफर म्हैस तर जाफर म्हैस भेटून जाईल.
हो तुम्हाला जशी पाहिजे तशी म्हैस भेटेल. आणि आपण आपल्या नगरला एक हजार रुपये घेतो.
हा हा.
संपूर्ण भागात आपण फिरून सगळ्या शेतकऱ्याच्या पण म्हशी खरेदी करून देतो. सगळा पारदर्शक यावर असतो. हो उघड.
पारदर्शक व्यवहार असतो.
हो.
मित्रांनो बघू शकता व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी सर्व गोष्टी आपल्याला क्लिअर करून दिल्या आहेत.
हो.
तर आता खरेदी करायचं असेल तर आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
माझं गाव आहे घोडेगाव तालुका नेवासा जिल्हा अहिल्यानगर.
हा हा.
मोबाईल नंबर नव्वद एकवीस पंचवीस अठ्याहत्तर छत्तीस.
चालतंय धन्यवाद दादा.
धन्यवाद.